जलजीवन मिशन अंतर्गत राबविण्यात आलेल्या संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाच्या शंभर दिवसीय संवाद कार्यक्रमाचा आज थाटामाटात समारोप झाला. या समारोपात उत्कृष्ट कार्य केलेल्या ग्रामपंचायती आणि विभागांना सन्मानित करण्यात आले. या संदर्भात सर्व ग्रामपंचायतीचे अभिनंदन जिल्हाधिकारी यांनी केले आणि त्यांनी विशेष प्रतिक्रिया दिली.
amravati जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आपल्यासोबत आहेत, ज्यांनी जिल्ह्यामध्ये संवाद कार्यक्रमाची आज सांगता केली. विशेष म्हणजे ज्यांनी चा-, चांगले कार्य केले त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे, त्यांच्या त्या ग्रामपंचायतींना सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. एकूणच काय आहे जिल्हाधिकारी साहेबांना त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सर्वांना नमस्कार. आज माननीय पालकमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम आज आपल्या जिल्ह्यामध्ये पार पडला. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या शंभर दिवसीय कार्यक्रमामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत ज्यांनी उत्कृष्ट असं कार्य केलं आहे की ज्यांना जिल्हास्तर, विभागस्तर व राज्यस्तर असे पुरस्कार हे प्राप्त झालेले आहेत, त्यांचं वा त्या पुरस्कारांचं वितरण हे आज माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालं. यामुळे निश्चितच ज्यांनी चांगलं काम या शंभर दिवसीय प्रोग्राममध्ये केलेलं आहे त्यांना कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरही मिळाली आणि निश्चितच येत्या काळातही जनतेसाठी अधिकाधिक चांगलं काम करण्यासाठी त्यांना याच्यातून ऊर्जा मिळणार आहे. यासोबतच ग्रामपंचायतींमध्ये अतिशय महत्त्वाचं काम जे आहे की मागील तीन वर्षापासूनचे जे पुरस्कार होते संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचे, ते पुरस्कार हे त्या ठिकाणी प्रलंबित होते. तर ते पुरस्कारही आज देण्याचा कार्यक्रम जो माननीय पालकमंत्री महोदयांनी स्वीकारला आणि त्यांच्या उपस्थितीत झाला. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी इव्हन अशी पण घोषणा केली की ज्या ग्रामपंचायतींना हे आज पुरस्कार मिळाले ते त्यांना माननीय पालकमंत्री साहेब स्वतः त्यांना एक जिल्हा नियोजनच्या निधीमधून एक दहा लक्ष रुपयाचा प्रत्येक ग्रामपंचायतीला एक वेगळा पुरस्कार ते देणार आहेत, ज्यामध्ये त्यांनी या दहा लाखातून जलसंधारणाचे म्हणजे आपल्या पाणीची लेवल म्हणजे ग्राउंड वॉटरची लेवल वाढवण्यासाठी ते काम करावं असं त्यांचं त्यामध्ये मानस आहे. अशा पद्धतीचे एक कार्यक्रम आज माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थित झाले. आणि सिंधी समाजाला सुद्धा ज्यांना स्वातंत्र्यानंतर जे इथे आपल्याकडे विस्थापित म्हणून त्या ठिकाणी कॉलनीजमध्ये त्यांचं पुनर्वसन एक प्रकारे झालं होतं आणि त्यांच्या ज्या जमिनी होत्या ज्या वर्ग दोन होत्या, ज्या फ्री होल्ड नव्हत्या, तर ते फ्री होल्ड करण्याचं जे काही काम माननीय महसूल मंत्री म्हणून त्यांनी जे आपल्याला जी आर मिळवून दिला, त्यांनी त्या जी आरचा वापर करून अम amravati जिल्ह्यात पहिल्यांदा आपण असे आज अकरा लोकांना त्या ठिकाणी त्यांचे सनदी वाटप केल्या, ज्यामुळे त्यांचं जे घर आहे किंवा त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती आता फ्री होल्ड झालेली आहे. तर असा त्यांनासुद्धा हा मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळाला. असा एकंदरीत ते तीन कार्यक्रम माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते आज आपल्या जिल्ह्यामध्ये घेण्यात आले.
सुपर स्पेशालिटीमध्ये झालेल्या आढावा बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले महत्त्वपूर्ण?
सुपर स्पेशालिटीमध्ये जे आढावा बैठक झाली त्याच्यामध्ये संपूर्ण आरोग्य विभागाचा, मग तो सिव्हिल सर्जन साईड असो की आपली डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर ची साईड असो, दोन्हीचा आढावा घेण्यात आला. <coughs> त्यामध्ये जे काही वेगवेगळ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा इतर जनसंवादाच्या माध्यमातून जे माननीय पालकमंत्री महोदयांपर्यंत वेगवेगळ्या आरोग्य विभागाच्या त्रुटी म्हणा, तक्रारी म्हणा ह्या पोहोचल्या होत्या, त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या यंत्रणांना विचारणा करण्यात आली व त्यांना वेळीच त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश देण्यात आले. आणि निश्चितच त्यामुळं मला वाटतं पुढच्या काळामध्ये आरोग्य यंत्रणेमध्ये मोठा जे बदल आहे पॉझिटिव्ह, तो आपल्याला बघायला मिळणार आहे.
जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी याप्रसंगी सर्व सन्मानित ग्रामपंचायतीचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कार्याचे कौतुक केले. स्वच्छतेबरोबरच जलसंधारणासारख्या महत्त्वाच्या कामासाठी मिळालेला हा निधी निश्चितच ग्रामीण विकासाला गती देईल. तर अशा प्रकारे संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाच्या शंभर दिवसीय संवाद कार्यक्रमाचा आज यशस्वीपणे समारोप झाला. या अभियानात सहभागी होऊन उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या सर्व ग्रामपंचायतीचे अभिनंदन. पालकमंत्र्यांनी जाहीर केलेला दहा लाख रुपयाचा निधी निश्चितच जलसंधारणसारख्या कामांना गती देईल आणि ग्रामीण भागाच्या विकासात मौलाचा दगड बनेल. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.